दरवर्षीप्रमाणे आम्ही लोकांना जे उपयुक्त ग- गोष्टी आहेत त्याच आम्ही अ, कार्यक्रमात सादर करतो, जेणेकरून आमच्याकडून ते काय बोलतात ना, समाजा म्हणजे समाजाला काहीतरी आपण देणं लागतो, त्या वृत्तीप्रमाणे आम्ही हे कार्यक्रम करत असतो. पण आज अ, आमचा पन्नासावा वाढदिवस आजचा साजरा होत आहे. ह्या या कार्यक्रमा कार्यक्रमाचं आयोजन आमचे सर्व महेंद्र भगत आणि त्यांची सर्व टीम आणि अ, आमचे ग्रामस्थ आणि पाचगावचे आमचे का कार्यकर्ते हे सगळे अ, धजून पडले होते, म्हणून हा कार्यक्रम यशस्वीरित्या तुम्हाला दिसत आहे.
संपूर्ण अ, पनवेलमध्ये आज अ, तुम्ही विद्यार्थ्यांना अ, जिल्हा परिषद शाळेमध्ये अ, वह्या वाटप केलेलं आहेत, या संदर्भात काय सांगाल?
अ, खरं तर काय शिक्षणाची आज गरजच आहे आणि ब बरीचशी ग गरीब गरजू अ, या वह्यांची त्यांना अ, नोटबुकची गरज असतो. हे आपण उद्दिष्ट पाहून आपण मागच्या वेळेला अ, शाळेमध्ये छत्री वगैरे दिली होती, इतर नागरिकांना पण दिली होती. तर आता आम्ही अ, पूर्ण शाळे ह्या विभागच पूर्ण आम्ही शाळा अ, वह्या वाटपाचा कार्यक्रम ठेवला आणि तो आम्ही अ, वेटीस नेला.
सकाळपासून कोणकोणते कार्यक्रम करण्यात आले? सकाळपासून कोणकोणते कार्यक्रम करण्यात आले?
सकाळपासून अ, आरोग्य शिबिर असेल, चष्मे, अ, डोळ्यांची तपासणी आणि चष्मे फ्री असेल, त्यांचे अ, मोतीबिंदूचे ऑपरेशनसुद्धा फ्री होतील. पुन्हा अ, आपला मेन प्रमुख म्हणजे महिलांसाठी जो पैठणीचा कार्यक्रम ठेवला तो खूप मध म्हणजे अ, एकदम अ, अ, उद्देश याच्यातच झाला, म्हणजे काय बोलतात तो जोरातच झाला, जोशानेच झाला.
अनेक स्तरातून तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा येत आहेत, मेसेज असेल, काही कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, तुमचे चाहते तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आज येत आहेत, काय सांगाल त्या चाहत्यांना?
खरोखर अ, त्यांना मी अ, धन्यवाद देईन. अ, माझे कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते असो, ते मला आज शुभेच्छाचा वर्षाव अ, देत आहेत आणि त्यांचा मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. कारण अ, हा कार्यक्रम बघायला गेलं तर आज तुम्हाला पण थांबावा लागला <laughs> आणि त्यांची लाईन थांबून तुम्हाला शेवटी अ, बाईट घेण्यासाठी यावा लागला. एवढी अ, कार्यकर्त्यांची रीग आहे आणि खरोखर म- मी त्यांना पुन्हा एकदा माझ्या हितचिंतक अ, कुठल्याही पक्षाचे असो, पण त्यांना मी अ, धन्यवाद देईन का त्यांनी मला मला भरभरून आनंद दिला.
बस.